संपूर्ण बेळगाव जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या सदलगा नगरपालिकेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेस पक्षाला घवघवीत यश. चारपैकी चारही जागा काँग्रेसने मोठ्या फरकानं जिंकल्या. दोन जागेवर निवडणूक लढवणाऱ्या बीजेपीला एकही जागा जिंकता आली नाही. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील सर्वात मोठे असणारे सदलगा नगरपालिकेच्या चार प्रभागातील पोटनिवडणुकीमध्ये एकूण नऊ उमेदवारांनी निवडणूक लढवली. त्यापैकी प्रभाग क्रमांक 15मध्ये रियाना संधी या 604 मतांनी विजयी झाल्या, तर एकूण 784 मतांपैकी करिश्मा मुजावर यांना 170 व नोटामध्ये 10 याप्रमाणे मतविभागणी 15 प्रभाग क्रमांकामध्ये झाली. प्रभाग क्रमांक 5 मध्ये एकूण मतदान 780 झालं. त्यापैकी विजयी उमेदवार अताउल्ला मुजावर यांना 512 मतं मिळाली, तर 60 मतं हुसेन मकानदार यांना मिळाली आणि 201 मोहसिन संधी यांना मिळाली. 5 मतं नोटाला मिळाली. प्रभाग क्रमांक 12 मध्ये एकूण मतदान 607, त्यापैकी विजयी उमेदवार बसवराज गुंटकल्ले यांना 379 तर महानसेन देसाई यांना 253 मतं मिळाली आणि 5 मतं नोटाला मिळाली. प्रभाग क्रमांक 16 मध्ये एकूण 589 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यापैकी विजयी उमेदवार शकुंतला कुंभार यांना 398 मतं मिळाली, तर रसिया जमादार यांना 186 मतं मिळाली व नोटाला 5 मतं मिळाली. याप्रमाणे सदलगा शहरातील नगरपालिकेमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेस पक्षाला भरघोस यश मिळाल्याचं चित्र स्पष्ट आहे. बीजेपीला दोनपैकी एकही जागा मिळवता आली नाही. शहरात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचं व जोशाचं वातावरण पसरलंय. एकंदरीत काँग्रेस पक्षाच्या विजयानं चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे विद्यमान आमदार गणेश हुक्केरी व शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्रकाश हुक्केरी यांचे सदलगा शहरातील वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचं चित्र दिसत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.